टॉपची अभिनेत्री, अनेक ब्लॉकबस्टर्स, बॉलिवूडला अचानक रामराम, त्यानंतर साध्वीचं रूप पण ड्रग्ज रॅकेटमध्ये नाव. हे नाव आहे mamta kulkarni, जिला तब्बल आठ वर्षानंतर यामधून दिलासा मिळालाय. नव्वदच्या दशकातील सगळ्यात सुंदर आणि टॉप अभिनेत्रींच्या यादीत mamta kulkarniचं नाव आवर्जून घेतलं जातं. आपल्या निरागस अभिनयानं तिनं सगळ्यांचीच मनं नेहमी जिंकली. सलमान खान, आमिर खान, अक्षय कुमार आणि शाहरुख खानसह अनेक स्टार्ससोबत तिने अनेक ब्लॉकबस्टर चित्रपट केले. mamta kulkarni ही त्या काळातली सगळ्यात जास्त मानधन घेणाऱ्या अभिनेत्रींपैकी एक होती. पण अचानक करिअरच्या शिखरावर असताना mamta kulkarniनं चित्रपट सोडले आणि बॉलिवूडला देखील अलविदा केला, रामराम केला. अनेक घडामोडी घडत असताना आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटमध्येही तिचं नाव समोर आलं. पण आता तब्बल आठ वर्षांनंतर तिला यातून दिलासा मिळतोय. पण हे ड्रग्जचं प्रकरण नेमकं काय आहे? ममता कुलकर्णीचं काय झालं? विकी गोस्वामी कोण? ममता कुलकर्णीचा विकी गोस्वामी सोबत संबंध काय? दोघांचं खरंच लग्न झालंय का? असे अनेक प्रश्न तिच्या चाहत्यांना पडलेत. या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरं जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. नुकत्याच झालेल्या सुनावणीत न्यायालयानं mamta kulkarni यांच्यावर केलेल्या कारवाईला काही अर्थ नाहीये आणि त्यामुळंच ती सुरू ठेवणं म्हणजे न्यायालयाच्या प्रक्रियेचा गैरवापर करण्यासारखं आहे, असं न्यायालयानं म्हटलं. न्यायमूर्ती भारती डांगरे आणि न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या खंडपीठानं बावीस जुलैला दिलेल्या आदेशात mamta kulkarni हिच्या विरोधात ड्रग्ज प्रकरणी दाखल करण्यात आलेला एफ आय आर रद्द केला आणि त्यामुळं आता तरी mamta kulkarni भारतात परतणार का अशी चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. हे प्रकरण काय होतं तर ममता कुलकर्णीनं दोन हजार सोळा मध्ये एन डी पी एसच्या विविध तरतुदींखाली मुंबईच्या ठाणे पोलिसांनी तिच्या विरोधात नोंदवलेला एफ आय आर हा रद्द करण्यासाठी याचिका दाखल केलेली. ती फक्त मुख्य आरोपी विकी गोस्वामीला ओळखायची, तिचा या ड्रग्ज प्रकरणाशी काहीही संबंध नाही, आपल्याला या प्रकरणात गोवण्यात आल्याचा दावा ममतानं या याचिकेत केला होता. आता जाणून घेऊयात याच ममताची कारकीर्द, तिच्या अदांनी तिनं प्रेक्षकांची कशी मनं जिंकली आणि चाहत्यांच्या मनावर राज्य केलं. ममता तिच्या फिल्मी करिअरसोबतच वादांमुळे देखील जास्त चर्चेत होती. ममतानं एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये स्टारडस्ट या मासिकासाठी टॉपलेस फोटोशूट करून खळबळ माजवलेली. या फोटोशूटवरून बराच वाद देखील झालेला. हे मासिक बाजारात येताच मोठा गोंधळ उडालेला. अवघ्या बारा तासात हे मासिक स्टॉल बाहेर विकलं गेलं. अगदी ब्लॅकमध्ये देखील हे मासिक विकलं जात होतं. टॉपलेस फोटोशूट करून अश्लीलता पसरवल्याचा आरोप ममतावर करून गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. पण पंधरा हजार रुपयांचा दंड भरून ममताची या प्रकरणातून निर्दोष मुक्तता करण्यात आली. तिचे चाहते तिच्या सिनेमांची वाट बघायचे, कारण सिनेमातील तिचा बोल्ड अंदाज पाहण्याची त्यांना इच्छा असायची. अशा बोल्ड अभिनेत्रीचा वीस एप्रिल एकोणीसशे बहात्तर मध्ये मुंबईत जन्म झालेला. ममतानं जे सिनेमे केले ते तिच्या चाहत्यांमध्ये खूपच लोकप्रिय देखील झालेले.
खरं तर ममताला चित्रपटांमध्ये यायचंच नव्हतं. बॉलिवूडमध्ये येणं ही तिच्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक असल्याचं mamta kulkarni स्वतः म्हणाली होती. आईच्या इच्छेखातर आणि आग्रहाखातर जबरदस्तीनं ती या क्षेत्रात आलेली. चित्रपट करत असताना तिला जाणवलं की आपण आपला सगळा वेळ हा खरं तर वाया घालवलाय. तिच्या चित्रपटाच्या कारकिर्दीबद्दल बोलायचं तर ममता कुलकर्णीनं एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये तिरंगा या चित्रपटाद्वारे बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं आणि यानंतर तिनं आशिक आवारा, वक्त हमारा है, करण अर्जुन, बाजी, सबसे बडा खिलाडी, चायना गेट आणि छुपा रुस्तम या चित्रपटांमध्ये देखील अभिनय केला. ममता कुलकर्णीनं दोन हजार एक पर्यंत चित्रपटांमध्ये काम केलं आणि तिच्या स्टाईलसाठी चाहते मरायचे. पण दोन हजार दोन मध्ये आलेल्या कभी तुम कभी हम या चित्रपटानंतर ती अचानक गायब झाली. दोन हजार दोन नंतर तिचा काहीच पत्ता नव्हता. दोन हजार चौदा मध्ये ममता अचानक सर्वांसमोर आली. ममतानं तिच्या आयुष्यावर आधारित ऑटोबायोग्राफी बाय योगिनी या नावाचं आत्मचरित्र देखील लिहिलंय आणि त्यावेळी ममताचा लुक पूर्णपणे बदलून गेला होता. यावेळी तिनं भगव्या रंगाचे कपडे, कपाळावर मोठं कुंकू अशा अवतारात ती आली होती. दरम्यान ममतानं तिचं करिअर सोडून ड्रग्ज माफिया विकी गोस्वामीसोबत लग्न करून देश सोडल्याचं आणि पतीसोबत केनियामध्ये स्थायिक झाल्याचं अनेक बातम्यांमध्ये म्हटलंय. मात्र पोलिसांनी एका मोठ्या ड्रग्ज रॅकेटचा पर्दाफाश केल्याची बातमी येताच ममता पुन्हा एकदा चर्चेत आली आणि त्यात अभिनेत्रीचा पती विकी गोस्वामी याचं देखील नाव समोर आलं. मीडिया रिपोर्टनुसार ममताला केनिया विमानतळावर ड्रग्ज तस्करीच्या आरोपाखाली अटक देखील करण्यात आली होती तिच्या पतीसोबत. मात्र नंतर या प्रकरणात तिची सुटका करण्यात आली होती. एप्रिल दोन हजार सोळा मध्ये पोलिसांनी एक किलो ड्रग्ज बाळगल्याप्रकरणी दोघांना अटक केली होती. त्यानंतर प्राथमिक तपासात दहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आणि या प्रकरणात ममता कुलकर्णीचं देखील नाव पुढे आलं होतं. त्यानंतर एका वाहिनीला गेल्या काही वर्षांपूर्वी दिलेल्या मुलाखतीत विकी गोस्वामी ड्रग्ज तस्करी आणि साध्वी प्रकरणावरही तिनं स्पष्टीकरण दिलं. ममता कुलकर्णीनं विकी गोस्वामीसोबत लग्न केल्याचं बोललं जात होतं, मात्र ममता कुलकर्णीनं याला नकार दिलाय. विकी गोस्वामीनं देखील ममता कुलकर्णीला पत्नी म्हणून स्वीकारण्यास नकार दिला होता. तिनं विकीसोबत लग्न केलं नाही, ती विकीची बायको नाही, आपला जन्म हा देवासाठी झाल्याचंही ममता म्हणाली होती. यावेळी ती म्हणाली, जेव्हा तुम्ही बारा वर्ष तपश्चर्या करता तेव्हा तुम्ही एकटे असतानाही तुम्हाला कोणी स्पर्श केला तर तुम्हाला ते आवडत नाही. विकी आणि माझे कोणतेही शारीरिक संबंध नाहीत, पण आमचं नातं चांगलं आहे. ममता म्हणाली होती की विकी गोस्वामी हा ड्रग्ज घेत नाही आणि व्यवहार देखील करत नाही. तसं असतं तर तिनं आधी त्याचाच जीव घेतला असता. दोन हजार कोटी रुपयांच्या आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेटमध्ये सहभागी असल्याचा आरोप विकी गोस्वामीवर होता. पण तब्बल आठ वर्ष जुन्या ड्रग्ज प्रकरणात अभिनेत्रीला आता दिलासा मिळाला आणि त्यामुळंच ममता कुलकर्णीचा भारतात परत येण्याचा मार्ग देखील मोकळा झालाय. त्यामुळे ममता पुन्हा भारतात येणार का, चित्रपट क्षेत्रात आता तिला रस आहे का, भूमिका साकारणार का, अशा अनेक प्रश्नांची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतंय? शिवाय ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते देखील कमेंट करून नक्की सांगा.
आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.